काय रे आता हे आ गौरव मोरे फ्रॉम ठाणा.
जय हिंद, जय Maharashtra public. So hey guys, how are you everyone? It's your boy Bhavesh Dhuri and welcome back to the your YouTube channel Dhuris Vlog. So guys, कसे आहात सर्व? सगळे नीट आहात ना? तर पुन्हा आलो आपण खूप टायमानंतर, खूप वेळानंतर ब्लॉग शूट करतोय. सो बॅग वगैरे बघून तुम्हाला समजलं असेल, आज आपण चाललोय पिकनिकला.
नाही.
आणि आता काय राहिलं गॉगल हे काय मग?
अरे कॉमेडी करतो सकाळ सकाळ.
अच्छा, चष्मा. बरं ठीक आहे. सो आज आपण चाललोय पिकनिकला आणि यावेळेस चाललोय कर्जतला. तो तुम्हालाही असं वाटलं असेल की प्रत्येक वेळी लोणावळा तर यावेळेस कर्जतला कसं. तो यावेळेचा प्लॅन असा की दरवेळेस मी प्लॅन करतो लोणावळ्याचा, कारण की तिथं माझा फेवरेटच स्पॉट आहे. बट ये टाइम पे दादा लोग ने प्लान किया, जो अपने लंबोदर के ओनर है, तो उन्होंने प्लान किया कि ये टाइम अपन कर्जत में जाएंगे फार्म हाउस पे. तो उनके साथ तो मेरा फर्स्ट पिकनिक है अँड देवची फर्स्ट पिकनिक है.
बघू पुढे जाऊन काय मजा येते काय नाही.
तो अभी तो
म्हणून टाकू बोललो.
अजून आम्ही दोघंच नाही आहे, अभी भी साहिल आहे अँड अनिकेत सुद्धा आहे. तो ते लोक पुढे पाठवलं त्या लोकांना तिकीट काउंटरला तिकीट काढण्यासाठी. आम्ही ट्रेननी जाणार आहोत. तो देखते हैं क्या क्या होता है ये ब्लॉग में.
बाय.
8:30ची ट्रेन आहे आणि 8:30ची ट्रेन आहे हे काय इथे.
कुठे तू?
सो 8:30ची ट्रेन आहे. या लोकांना आम्ही मगाशी सांगितलं होतं की पुढे जाऊन तिकीट काढा, पण या लोकांनी शेवटी हायचाच टाइमपास केला. आणि आता जरी कर्जत जर ट्रेन सुटली तर आम्हाला वेटिंग करावं लागेल 2 तासासाठी, कारण नंतर 10ची ट्रेन आहे. सो हे देव, अरे तुझं चालला हे आंधळ्या, हे बघा. सो 2 तास असंही जर ही ट्रेन सुटली 2 तास वेटिंगवर जावं लागेल. सो बघूया भेटते का आपला ट्रेन. 8:30ची ट्रेन होती, I hope भेटेल. 5 मिनिट ठाणे स्टेशनला आलो आणि जे नव्हतं ते तेच झालं. सो ट्रेन तर सुटलीच. ही जी ट्रेन आहे ती कुठली बदलापूरची आहे ना? Let's go काय होतं.
सो गाईज, जस्ट आपण कर्जतला आलो आणि
फुल मज्जा आहे व्हिडिओ अभी.
आता थोडा इकडे आम्ही नाश्ता वगैरे करू. इथं बघतो खाण्या टाईपचं काय आहे, सो बाहेर जाऊन बघूच. आणि
महाराष्ट्र बोललो तो वडापाव. Brand is brand bro.
किती वाजले आता? So आम्ही 8:30ला ट्रेन पकडली होती. ट्रेन ॲक्च्युली मिस झाली होती, पण आम्ही मग बदलापूर पकडून बदलापूर स्टेशनला उतरलो. मग त्यानंतरला तिकडून दुसरी ट्रेन चेंज करून कर्जतला आलो. सो सगळ्यात आधी आम्हीच पोहोचलो. आता नाश्ता वगैरे करू, थोडं रील्सचे काही एक दोन टेक शूट करायचे ते करू. Then मग त्यानंतरला विलावर चाललोच आपण. मग पुढचा ब्लॉग पुढे कंटिन्यू करू. आहे आपलं कर्जत स्टेशन. Then आता आपण जाऊ बाहेर. मगाशी थोडं रील शूट करतो आपण, तर आता आपण जाऊ बाहेर अँड मग नाश्ता वगैरे करू. अजून तर कोण पोचलो नाही, दादा लोक तोपर्यंत येतील तर नाश्ता वगैरे करू. आपला चेक इन आहे 1चं. सो पुढे बघूया कसं काय होतं ते. सो भावांनो, आम्ही थांबलो नाश्ता करायला. दादा यायला खूप वेळ आहे. सो म्हटलं तोपर्यंत काहीतरी नाश्ता वगैरे करू. तर ठरल्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्राची फेवरेट डिश सकाळी नाश्ता म्हणजे वडापाव. सो वडापावपासून आपला आपला दिवस चालू करूया. पुढे बघूया पुढचा दिवस कसा होतो. तर तुम्ही पण या, नाश्ता करा. आणि सध्या आम्ही पेटपूजा करतो, काही काम तुझ्या नंतर करतो. नो, आता आपण आहे फोर व्हीलरमध्ये. फोर व्हीलर नाही, थ्री व्हीलरच आहे. बट दादा येणार होता घ्यायला, पण थोडा इश्यू झाला मे बी, त्यांना यायला अजून टाईम आहे, ते लोक पोहोचले नाही. सो आम्ही विचार केला की थांबून काय करू, म्हणून म्हटलं की ऑटो पकडून पटकन विलावर जावं, तेवढंच फ्रेश वगैरे राहू. सो आता आपण तिकडे निघालोय. इकडून पण काहीतरी 10-12 किलोमीटर आहेत. मग आम्ही काकांना विचारलं ॲड्रेस वगैरे, त्यांनी सांगितलं की इथून अशी अशी गोष्ट. सो आता आपण इकडनं पोहोचू, विलावर जाऊ, ड्रेस चेंज वगैरे करू. Then मग दिवसच आपला आहे. मग सकाळ सकाळ विठ्ठलाचे दर्शन झाले. खूप अप्रतिम अशी मूर्ती आहे समोर आणि खरंच खूप सुंदर आहे. समोर मंदिर सुद्धा आहे. ते गणपतीचं मंदिर आहे का? ओ अच्छा, ओके.
शंकराच्या तिथे समजा.
रामाची आहे ना शंकराची.
अच्छा, ओके. तिकडे पण काम चालू आहे ना?
छोटीशी जत्रा आहे ती पालना बघ.
हा, बरोबर. सो दादा आम्हाला सोडण्याबरोबर टुरिस्टचं काम पण करत आहेत, पण बरं वाटलं सकाळ सकाळ देवाचे दर्शन वगैरे पण झालेच.
संभाजी महाराजांचा पुतळा आहे बघ इथं.
अच्छा,
बघ कसा आहे. सगळे देवदर्शन आताच करून घेऊ.
कुठे संभाजी महाराजांचा पुतळा?
हो काय समोर समोर ते बघ एक नंबर.
ओके, हा. आणि या साईडला काय आहे? उद्यान.
हे छोटं हे गार्डन, छोटंसं पलीकडचं गार्डन आहे.
ओके, पण चांगलं आहे. महाराष्ट्रात अशी मराठी उद्यानांना नावं भेटली ना, चांगलं पण वाटतं.
पुतळा बघ कसा मस्त आहे.
याच प्रकारे आपल्या व्लॉगची सुरुवात तर छान झालीच होती, पण कर्जतमध्ये आल्यावरती कर्जतकरांनी पण खूप सुंदर अशा प्रकारे आपल्याला आता गाईड पण केलं का, सांगितलं पण अशा म्हणजे आमच्या एरियामध्ये अशा अशा गोष्टी सुद्धा आहेत. सो बरं वाटतं जेव्हा एक महाराष्ट्रीयन माणूस मराठी माणसांना म्हणजे चांगल्या आपल्याप्रमाणे प्रेम वगैरे होतो. सो पुढे आपण ब्लॉग कंटिन्यू करणार आहोत. अजून बघूया आता आपल्याला काय दिसतं वगैरे. असंच ब्लॉग तुम्ही बघत वगैरे राहा, अजून तुम्हाला मजा येईल पुढे. आपण आलेलो आहे आणि पूर्ण जे विला जो आहे ती जस्ट रिक्षा सोडून गेली आम्हाला. आणि जो विला जो आहे तो पूर्ण आतल्या साईडला आहे, म्हणजे रात्री काय जर लागलं वगैरे तर आम्हाला बाहेर जाताना खूप नाकीनऊ होणार आहे. सो <clears throat> पूर्ण आतमध्ये विला आहे. विलाचं नाव काय?
काय
स्काय व्ह्यू तर आहे, पण स्काय व्ह्यू कमी आणि लाल व्ह्यू जास्त येतोय.
बघू रात्रीचा व्ह्यू कसा दिसतो.
भाई जाम आतमध्ये या.
सो आता आलोय विलावरती. अजून तर कोण पोहोचणार, सगळ्यात पहिले आम्हीच पोहोचलो, कारण की त्यांचा वेटिंग करून करून आम्ही थकलो. मग शेवटी आम्ही डिसिजन घेतलं की आम्ही जाणार. सो आता आपण आलो विलावर, आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये जाऊ, चेंज वगैरे करू. तर बघूया आतमध्ये. आणि थोडी गरमी वगैरे पण आहे या साईडला, म्हणजे रात्रीची थंडी पण असेलच.
अरे हात विलाय का आपण?
थंडी असते म्हणजे असं काय विचार, थंडी असते, थंडी असणारच ना भाई.
हा ते हे दादा बोलत होते बॅट बॉल खेळायचे, बॅट बॉल खेळायचे व्हॉलीबॉल, व्हॉलीबॉल खेळायचं.
बॅट बॉल बिटबॉल नाही खेळायचं भाई. मी तर बोलतो आपण पूलमध्ये उतरू भाई, काय पाणी थंडी असेल तर.
नाही ना, पहिला फोटो सेशन करतो.
तुका लग्नात आलाय, कपडे चांगले घालून यायचे ना लग्नासाठी काय
तो भाई लोक आपण विलावर आलेलो आहे आणि क्लासी आतून तर आहे, क्लासी I think नवीनच बनलाय. सो आतल्या साईडने फुल क्लासी आहे.
हे साहिल, तू या लहान पोरांच्या पूल मध्ये
आणि 1 2 3 3 रूम आणि सोडून पुढे 2 रूम आहेत. हा आहे स्काय व्ह्यू रिसॉर्ट. सो ह्याला बघूनच कळतं की नाईट व्ह्यू एकदम घातक येणार आहे. तर आमच्या रील्स वगैरे पण आम्ही प्लॅन करून ठेवू की आम्हाला कुठं शूट करायचं आहे कुठे नाही. सो हा आहे स्काय व्ह्यू रिसॉर्ट. तर भाई लोक फटाफट आपण जाऊया आणि चेंज वगैरे करू आणि then मग पूलमध्ये उतरू. बाकी अजून नाश्ता जेवण वगैरे खूप काय बाकी आहे.
दादालाच केला
पुढची प्लॅनिंग मग तसं आतमध्ये बसूनच करू. बाकी ब्लॉग जो आहे आहे करेंगे कंटिन्यू.
अरे कहना क्या चाहते हो?
सो भाई लोक आपण आलेलो आहे आणि हा आहे आपला आतला रूम. भाई फुल क्लास क्लास. ॲक्च्युली मला असं वाटतं रील्सच्या सेक्शनमध्ये आपण हा बघितला असेल तर व्ह्यू आतला पण खूप क्लास आहे आणि एकदम लाल विटांचं इंटेरियर असल्यामुळे कदाचित रात्री नाईटला फुल एकदम थंड असं वातावरण असेल आतलं. आणि ओके, सो वॉशरूम वगैरे पण आहेच, ऑल क्लीन आहे. सो गाईस, जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर नक्कीच मी असं म्हणेन की नक्कीच व्हिजिट करा, कारण की एकदम निसर्गाच्या साईडलाच आहे. आणि हे ओनर आहेत. तर काय मग आपलं लोकेशन काय कर्जतमध्ये?
सालवड गाव तिकडेच आहे आपलं रिसोर्ट.
ओके, तर यांची लिंक वगैरे जे काय मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, तर जे कोणी इंटरेस्टेड असेल नक्की या इकडे आणि एकदा व्हिजिट कराच. आणि कपलसाठी पण आहे, फॅमिलीसाठी सुद्धा आहे, पिकनिक ॲज अ फ्रेंड सुद्धा आहे. सो नक्की एकदा व्हिजिट करा. तर लिंक जे काय यांचा ॲड्रेस आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. सो फटाफट आपण जाऊ, चेंज करू, then party करू.
Bye bye.
Everybody Kaparwadi already.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
So good morning guys, आजचा दुसरा दिवस आहे. रात्री जास्त काही शूट केलं नाही because थोडी पार्टी वगैरे चालू होती. आणि गुड मॉर्निंग एव्हरीवन. अर्धे अर्धे ताज हॉटेलमध्ये आतमध्ये चालले. ए दोघं दोघं काय करतात ते?
बड़ा हरामी हो बेटा.
काय रे आता ए आ Gaurav More from Thane. So good morning guys, आजचा दुसरा दिवस आहे आणि काल रात्री जास्त काही शूट नाही केलं because रात्री आम्ही आउट ऑफ संपर्क होतो म्हणून <laughs> रात्री जास्त काही शूट करायला भेटलं नाही. सो आता जाऊ आम्ही, जाऊ म्हणजे लेटच निघणार आहे. तर इकडे ओनर लोक वगैरे बसलेत अँड चाय वगैरे पिऊ वगैरे आणि मग त्यानंतरला बघू पुढे अजून काय एन्जॉय वगैरे करता येईल बघू. रोहनदा, हे रोहनदा, गुड मॉर्निंग. सो सगळ्यांची सकाळ पण झाली वगैरे आणि आता आपण उठू वगैरे आणि उठू ना मीन्स जाऊ तिकडे आणि नाश्ता वगैरे करू. नाश्ता वगैरे केल्यानंतरला पुढचा प्लॅन बघू कसं आहे काय होतं आहे. तर काल खूप एन्जॉय वगैरे केला आणि I hope की तुम्हाला या ब्लॉग आवडेल वगैरे. सो आता पूल वगैरेमध्ये आम्ही उतरू इकडे आणि बस बाकी सगळी लंबोदरची फॅमिली होती आणि एवढी मजा आली काल की बोलाल ना की जास्त काही शूट केलंच ना त्याच्यामुळे. गाईज मस्त एन्जॉय वगैरे केला आणि फुल मचवलं विलावरती. आणि नाईटचा ब्लॉग का नाही शूट केला आहे तुम्हाला सांगितलं असेल मी. सो फुल एकदम एन्जॉय वगैरे केला आणि बाकीची आपली पब्लिक एकदम टेन्शनमध्ये बसले. भाई टेन्शन नाही कसलं. <laughs> सो ओनर तिकडे त्या साईडला. सो फटाफट आपण जाऊ आणि इकडून तरी आपल्याला पोचायला स्टेशनमध्ये 2 तास लागतील. त्यानंतरला then Sahil Sahil direct घरी जाणार. साहिल घरी जाणार आहे ना?
नाही, भिवपुरी.
डायरेक्ट घरी जाणार आहे. सो साईराम.
साईराम.
सो आपण पण डायरेक्ट साहिलला कर्जतला सोडणार आणि त्यानंतरला कर्जतवरनं ट्रेन पकडून आपण पण घरी जाणार आहोत ठाण्याला. Then जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल सो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.